कोटीचे कोल्हापुरातल्या रस्त्याची चौकशी करणं गरजेचं आहे. 100 कोटी आपण चांगल्या मनानं दिले, मला धन्यवाद आहेत आपले, त्याबद्दल मत नाही, परंतु क्वालिटी खाली राहिली आहे का त्याचा विचार आपण करणं गरजेचं आहे. 100 कोटीत शिंदे साहेब 60 कोटीचे सुद्धा रस्ते होणार नाही, ते वास्तव खालचं आहे. मी आता राजकीय आरोप करत नाही, आपल्याला सगळं माहीत आहे, परंतु हे 100 कोटीचे क्वालिटी रस्त्याची कोल्हापूरमधली काय आहे, पुढच्या पावसाळ्यापर्यंत सुद्धा हे रस्ते राहणार नाहीत. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचं मतदान होईपर्यंत जरी राहिले तरी धन्यता मानावी लागेल, ही वास्तवता या रस्त्याची सभापती महोदय आहे. सन्मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्यावरनं आम्ही बरीच चर्चा ऐकली. तिजोरीची चावी कुणाकडे आहे, तिजोरी कुणाकडे आहे? आम्ही म्हणलं चावी कुणाकडे पण असू दे, तिजोरी कुणाकडे पण असू दे, लोकांना पैसे द्या, एवढी आमची रास्त अपेक्षा या ठिकाणी. कारण की एका बाजूला मतं 1400 कोटी रुपये आमच्याकडे आहेत, तर मतदान केलं तर या ठिकाणी हे 1400 कोटीतला निधी देऊ शकतो असं दादा म्हणतात. दुसरे दादा आमचे चंद्रकांत दादा म्हणतात, ते काही बोलले तरी तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे, मालकी आता अजून फायनल व्हायची आहे. आम्ही बावनकुळे साहेबांना या ठिकाणी सांगणार आहे की आता महसूल खात्यामध्ये सगळे बदललेले आहेत, एकदा तिजोरीच्या सातबाऱ्यावर कुणाचं नाव आहे नेमकं ते या ठिकाणी करावं, त्या ठिकाणी फेरफार करावा, अशी आमची बावनकुळे साहेबांना या ठिकाणी असेल. किंवा SRA मध्ये चाललेल्या अनेक भानगडी असतील, या सगळ्याच्या माध्यमातून मुंबई नेमकी कुठल्या दिशेनं चाललेली आहे हेच आम्हाला कळायला या ठिकाणी कळत नाही, अशी वास्तवता या ठिकाणी. सभापती महोदय, हे सांगत असताना सन्माननीय उपमुख्यमंत्री इथं आहेत, 100 कोटीचे कोल्हापुरातल्या रस्त्याची चौकशी करणं गरजेचं आहे. कारण की गेले सर्किट बेंचनं हायकोर्टामध्ये याची याचिका दाखल झाली, त्यांनी ताशेरे वाढले या रस्त्यावर की या रस्त्याची क्वालिटी व्यवस्थित नाही आहे. आपण चांगल्या मनानं पूर्वी आपण 200-250 कोटीचे आराखडा मंजूर केला, त्यातले 100 कोटी आपण चांगल्या मनानं दिले, मला धन्यवाद आहेत आपले, त्याबद्दल मत नाही, परंतु क्वालिटी खाली राहिली आहे का त्याचा विचार आपण करणं गरजेचं आहे. 100 कोटीत शिंदे साहेब 60 कोटीचे सुद्धा रस्ते होणार नाही, ते वास्तव खालचं आहे. मी आता राजकीय आरोप करत नाही, आपल्याला सगळं माहीत आहे, परंतु हे 100 कोटीचे क्वालिटी रस्त्याची कोल्हापूरमधली काय आहे, पुढच्या पावसाळ्यापर्यंत सुद्धा हे रस्ते राहणार नाहीत. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचं मतदान होईपर्यंत जरी राहिले तरी धन्यता मानावी लागेल, ही वास्तवता या रस्त्याची सभापती महोदय या ठिकाणी आहे. आणि म्हणून हे करत असताना सभापती महोदय दुसरा एक मुद्दा शिंदे साहेब इथं आहेत, पुणे रिंग रोडचे 12 पॅकेजेस या ठिकाणी आपण काढले, 7 पॅकेजेसचं आपण टेंडर काढलं, ते ओपन झाले, कामं चालू झाली. पुण्याला रिंग रोड हे अनेक वर्षाचं स्वप्न आहे, अनेक वर्ष हे स्वप्न अपूर्ण होतं, परंतु मागच्या काळामध्ये स्वप्न पूर्ण झालं. परंतु यामधलं E5, E6 आणि E7 Shinde साहेब पुणे रिंग रोडचं E5, E6 आणि E7 हे पॅकेज जानेवारीमध्ये ओपन झाले, खरं अजून बीड फायनल होत नाही. जानेवारीमध्ये टेंडर ओपन झाले, 9 महिने झालं, राहिलेले 7 पॅकेज तुम्ही ओपन केले, कामं चालू झाली, परंतु हा 3 पॅकेज मात्र या ठिकाणी प्रलंबित आहेत. कुणाचा दबाव आहे का टेंडर देण्यासाठी आम्हाला कळत नाही, परंतु नेमकं काय गोड बंगाल आहे यातलं आम्हाला या ठिकाणी कळणं गरजेचं अशी परिस्थिती या ठिकाणी. सभापती महोदय, आज अनेक भ्रष्टाचाराचे प्रकरण आपल्या समोर या ठिकाणी येत आहेत. या GSTच्या नावाखाली वैद्यकीय वस्तू खरेदी प्राधिकरणानं तब्बल 15% नफा घशात त्या टेंडर लोकांच्या घालण्याचं काम केलं. सभापती महोदय, औषध खरेदी झाली, GST 5% आला, परंतु त्याचा फरक त्या ठिकाणी किंवा त्याचा जो परिणाम असतो टेंडरमध्ये तो कुठेही दिसत नाही. आणि दरवाढीनं या टेंडरमध्ये या ठिकाणी अनेक चुकीच्या गोष्टी झाल्या अशी आमची माहिती या ठिकाणी आहे. प्रामुख्यानं टेंडर क्रमांक 215 काढताना त्या औषधाच्या GSTचा दर 18% होता, तो नंतर 5% झाला, परंतु दरात कुठली कमतरता या ठिकाणी झालं नाही, टेंडर कमी दरानं त्या ठिकाणी आलं नाही. सभापती महोदय, हे दरात गोलमाल असताना देखील या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, बीड, वाशिम आणि नागपूर आणि यवतमाळ या महाविद्यालयामध्ये काही खरेदी झाली. अधिष्ठातांनी पत्र पाठवून सांगितलं की यात भ्रष्टाचार त्या ठिकाणी झालेला आहे. सोडियम हायपोक्लोराईडचे जार हे 550 जारचा पुरवठा या रुग्णालयात केलेला आहे आणि ऑलरेडी या जारची गरज नाही, या केमिकलची गरज नसताना ही खरेदी झालेली आहे. पुढच्या 6 महिन्यामध्ये एक्सपायर झाल्यानंतर ह्याला जबाबदार सभापतीमध्ये पुढच्या काळामध्ये कोण असणार आहे हे या ठिकाणी महत्त्वाचं. एका बाजूला औषध खरेदीमध्ये आरोग्य विभागामध्ये जवळजवळ आरोग्य विभागाच्या या खरेदी प्रक्रियेमध्ये सभापती महोदय 6वा मजला जो काय तिथं आरोग्य विभागाचा आहे तिथलं CCTV footage गेल्या 3 महिन्याचं काढलं पाहिजे. कोण कॉन्ट्रॅक्टर तिथे येतात आणि कशा पद्धतीनं या 700 कोटीच्या टेंडरमध्ये कशा पद्धतीनं या ठिकाणी भ्रष्टाचार झालाय हे आपल्याला निश्चितपणे उद्याच्या भविष्यकाळात या ठिकाणी दिसून येईल. सभापती महोदय, हे बोलत असताना परवा नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका त्या ठिकाणी झाल्या. नगरपालिका आणि नगरपालिकेच्या पंचायतीच्या निवडणुकीमध्ये सन्मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्यावरनं आम्ही बरीच चर्चा ऐकली. तिजोरीची चावी कुणाकडे आहे, तिजोरी कुणाकडे आहे? आम्ही म्हणलं चावी कुणाकडे पण असू दे, तिजोरी कुणाकडे पण असू दे, लोकांना पैसे द्या, एवढी आमची रास्त अपेक्षा या ठिकाणी. कारण की एका बाजूला मतं 1400 कोटी रुपये आमच्याकडे आहेत, तर मतदान केलं तर या ठिकाणी हे 1400 कोटीतला निधी देऊ शकतो असं दादा म्हणतात. दुसरे दादा आमचे चंद्रकांत दादा म्हणतात ते काही बोलले तरी तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे, मालकी आता अजून फायनल व्हायची आहे. आम्ही बावनकुळे साहेबांना या ठिकाणी सांगणार आहे की आता महसूल खात्यामध्ये सगळे बदललेले आहेत, एकदा तिजोरीच्या सातबाऱ्यावर कुणाचं नाव आहे नेमकं ते या ठिकाणी करावं, त्या ठिकाणी फेरफार करावा अशी आमची बावनकुळे साहेबांना या ठिकाणी विनंती असणार आहे.
मुख्यमंत्री येत आहेत. नाही, ते येत आहेत खालचा. हा, निरोप आला.
सभापती महोदय, नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुकीमधलं वास्तव काय होतं? निवडणुका लागल्या कधी या ठिकाणी होत नाही, आदल्या दिवशीपर्यंत मतदानाचा या ठिकाणी नियम करण्यात आला. सुप्रीम कोर्टामध्ये 50% आरक्षणाच्या संदर्भात काही निवडणुका पुढे गेल्या. सत्ताधारी पक्षातले मुख्यमंत्री महोदय सुद्धा म्हणतात की निवडणूक आयोगानं असा निर्णय कसा घेतला.
5 नंतर,
माझा दावा आहे की निवडणूक आयोग ज्यावेळी निर्णय घेतोय त्यावेळी मुख्य सचिव, गृह सचिव यांच्याशी बोलल्याशिवाय निवडणूक आयोग निर्णय हा घेऊ शकत नाही. जो निर्णय निवडणूक आयोगानं निवडणुका पुढे घेण्याचा या ठिकाणी घेतला तो सरकारला विश्वासात न घेता घेतला असेल तर मग सरकारची पकड आता राहिली नाही असं आम्हाला म्हणावं लागेल. कारण की मुख्यमंत्री महोदय किंवा सत्ताधारी आमदार सुद्धा म्हणतात की निवडणूक आयोगाचा निर्णय आम्हाला त्या ठिकाणी मान्य नाही. याचा अर्थ काय, तर निवडणूक आयोगावर तुम्ही या ठिकाणी अंकुश ठेवू शकत नाही हे या ठिकाणी लक्षात येत. अगदी शेवटच्या रात्री 1 तारखेपर्यंत मतदान प्रचार करण्याची मुभा मला वाटते कधी दिली गेली नव्हती, ती देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. सभापती महोदय, चिन्ह वाटपामध्ये फॉर्म भरल्यानंतर चिन्ह वाटपाबद्दलचा नवा GR काढण्यात आला, नवं परिपत्रक काढण्यात आलं. नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार असेल त्याचं वेगळं चिन्ह आणि खालच्यांसाठी वेगळं चिन्ह, परत ते बदललं. फॉर्म भरल्यानंतर हे परिपत्रक काढण्यात आलं. एक तर प्रांतांनी आरोनी सांगितलं की मी नवीन आहे, मला सांभाळून घ्या, अशा पद्धतीचा अंदागोंदी कारभार या राज्यामध्ये या निवडणुकीच्या माध्यमातून प्रामुख्यानं झालेला आपण त्या ठिकाणी पाहतो.
5 नंतर, 5 नंतर.
आणि म्हणून सभापती महोदय, हे सगळं बघितलं तर या शासनाचं एकूण धोरण बघितलं तर शेतकरी विरुद्ध धोरण, निवडणुका व्यवस्थित न घेण्याच्या दृष्टीनं काम करण्याची भूमिका, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आहेत. भ्रष्टाचारामध्ये तर या सरकारचा नंबर 1 लागेल अशा परिस्थितीत अनेक प्रकरणं आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत, अनेक रखडलेली प्रकरणं आहेत.
परवा पुण्याची बैठक घेऊन 32,000 कोटी रुपयाच्या आराखड्याला घोषणा झाली, परंतु एका बाजूला पुरवण्या मागण्या 75,000 कोटी 75,000च्या आहेत. तुम्ही पैसे देणार आहात कुठनं? तुम्ही पैसे कुठनं देणार आहात? पुण्याला तुम्ही पाणी देऊ शकत नाही. पुणे 22 TMC पाणी मागतंय, त्यांना ट्रिब्युनलमध्ये जावं लागतंय आणि इकडं 32,000 कोटीच्या घोषणा या ठिकाणी होत आहेत. या सगळ्या शहरांना अडचणीत आणण्याचं काम विद्यमान सरकारनं या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून सरकारनं आत्ता तरी किमान जागं व्हावं, शेतकऱ्याला न्याय त्या ठिकाणी मिळावा, किमान शेतकऱ्याचे अश्रू पुसण्याचं काम, MPSCची भरती या ठिकाणी MPSCच्या परीक्षा पुढे गेल्या, नोकर भरती रखडलेल्या, या राज्यातला बेरोजगार तरुण मोठ्या आशेने वाट बघतोय की 1 लाख नोकर भरती या ठिकाणी कधी भरली जाणार. MPSCचं वेळापत्रक या ठिकाणी वेळोवेळी बदलत जात आहे. निकाल लागले तर त्या ठिकाणी व्यवस्थित निकाल लागले जात नाहीत, निकाल लागले तर त्या ठिकाणी ट्रेनिंगला जागा नाही अशी पोलिसांची अवस्था आहे. आणि नवीन 15,000 पोलीस भरती करून तुम्ही त्यांना ट्रेनिंग त्या ठिकाणी कधी देणार, ह्या माझा प्रश्न या ठिकाणी. TET सारखी परीक्षा, महत्त्वाची परीक्षा, त्या परीक्षेमध्ये पेपर फोडला जातो आणि त्या एका प्रमुख पक्षाचा पदाधिकारी त्या ठिकाणी त्या पेपर फुटीमागे आहे, हे वास्तव यासमोर आहे. आणि म्हणून सभापती महोदय, या सगळ्या मुद्द्यांना किमान शासनानं उत्तराच्या माध्यमातून या ठिकाणी या आमच्या सगळ्या प्रश्नांना उत्तराच्या माध्यमातून या ठिकाणी माहिती द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
त्याच्यानंतर.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.